नमस्कार, आप सभी देख रहे हैं India T V nine news, सच के साथ.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला जेरबंद करण्यात Solapur ग्रामीण पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. त्या अट्टल चोरट्याकडून पाच लाखाच्या पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. कुर्डुवाडी पोलीस ठाणे येथील एका गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलवर एक जण तीन रस्ता चौक पंढरपूर येथे चोरलेली मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहे. तसेच तो अंगाने जाड, त्याच्या अंगावर फिक्कट गुलाबी रंगाची शर्ट व काळपट रंगाची पॅन्ट घातलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावला. मोटरसायकलबाबत विचारपूस करत असताना पोलिसांनी त्यास पकडले. पकडून अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. Solapur, अहमदनगर, पुणे, धाराशिव व कोल्हापूर येथून चोरलेले एकूण चौदा मोटरसायकली जप्त करण्यात आले आहे.